नमस्कार मैत्रिणींनो, Sharda's Home Flavours तुमचं स्वागत आहे. आज आपण सर्वांचं फेवरेट व्हेज मंचुरियन रेसिपी बनवणार आहोत. तर साहित्य बघून घ्या. मी इथे कोबी घेतलेला आहे एक, हा स्वच्छ धुवून याची खराब वरची पाने काढून कट करून बघून घ्यायचा चांगला आहे की नाही. दोन गाजर किसून घेतलेले आहे, दोन शिमला मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, कोथिंबीर कट करून घेतलेली आहे, पातीचा कांदा दोन मी कट करून घेतला आहे पाती सगट, आणि ते मी दोन चमचे पोहे बारीक करून घेतलेले आहे, दगडी पोहे, जाडे पोहे मी दोन चमचे बारीक करून घेतलेले आहे, मैदा घेतलेला आहे, कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे. पण आपण हे घरगुती पद्धतीत बनवणार आहोत म्हणून मैदा आणि कॉर्नफ्लॉवर आपण कमीत कमी वापरणार आहोत. त्याच्याऐवजी आपण तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पीठ वापरणार आहोत. मीठ, चिरलेली दोन तीन मिरची, फूड कलर, अद्रक लसूण पेस्ट आणि मंचुरियनची जी चटणी बनवणार आहोत त्याच्यासाठी इथे सात आठ हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण आणि एक सुकी मिरची घेतलेली आहे. एवढ्या साहित्यात आपण हेल्दी व्हेज मंचुरियन रेसिपी बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आपण कोबी किसून घेऊया. तर हे बघा, अशा प्रकारे बारीक किसून घ्यायचं. आता कोबी किसून झालेला आहे सर्व, मी एवढा ठेवलेला आहे थोडासा, नंतर आपल्याला मंचुरियनवर टाकण्यासाठी याच्यामध्ये आपण या भाज्या ॲड करणार आहोत. पातीचे कांदे कट करून घेतले आहे, दोन शिमला मिरची बारीक कट करून घ्यायची, किसलेले गाजर दोन आणि कोथिंबीर थोडीशी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर, अद्रक लसूण पेस्ट, दोन तीन हिरव्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहे बारीक, त्या पण घालायच्या. मीठ घालायचं चवीनुसार, थोडासा फूड कलर घालणार आहोत. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं छान. हे मस्त मिक्स करून घेतलेलं आहे सर्व छान. आता आपण इथं मी दोन दोन चमचे पोहे बारीक करून घेतले आहे, जाडे पोहे, हे घालूया. याने याचं पाणी शोषून घेतंय सर्व. हे तांदळाचं पीठ घालणार आहोत, घालायचं. गव्हाचे पीठ चार चमचे घालून घ्यायचे. इथं दोन चमचे मैदा आणि एक चमचा कॉर्नफ्लॉवर. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. हे छान एक जीव करून घ्यायचं, मस्तपैकी मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आपलं हे पीठ तयार करून घ्यायचं आणि दहा मिनिटं याला रेस्टसाठी बाजूला ठेवूया. चटणी बनवूया मंचुरियनची. तर त्यासाठी मी इथं एक लाल सुकी मिरची घेतलेली आहे, एक ते दोन तुमच्या चवीनुसार घालू शकतात. आणि ह्या सात ते आठ हिरव्या मिरच्या तिखट तिखट घेतलेल्या आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. सात ते आठ लसूण पाकळ्या, थोडंसं अद्रक. हे आपण सुकंच वाटण वाटून घ्यायचं आहे.
कढई गरम करायला ठेवली आहे. आता इकडे आपण कॉर्नफ्लॉवरची पेस्ट, एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतली आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकून अशी पेस्ट करून घ्यायची. त्याची चटणीसाठी लागणार आहे आपल्याला. एकदम सॉफ्ट पेस्ट तयार करायची, गाठी अजिबात ठेवायच्या नाही. अशा प्रकारे कढाई गरम झालेली आहे. एक पळी तेल घालायचं. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. वाटून घेतलेलं वाटण आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया. एक चमचा डार्क सोया सॉस टाकायचा, घालायचा. एक चमचा विनेगर घालायचं, मिक्स करून घ्यायचं छान. आणि थोडासा फूड कलर घालायचा, तुमच्या आवडीनुसार टाका फूड कलर. थोडासा फूड कलर घालायचा. थोडंसं दोन मिनटं होऊ द्यायचं गॅसवर. याच्यात पाणी ॲड करणार आहोत. एक ते दोन ग्लास पाणी टाकून घ्यायचं. एक याला छान उकळी काढून घ्यायची. थोडंसं मीठ आपण ॲड करूया. याला उकळी काढून घेऊया. हा आपण थोडा ठेवलेला कोबी कट करून घेऊया. बारीक कट करून घ्यायचा, असा जाडा मोठा असा. हा आपण मंचुरियन सर्व करू त्याच्या त्याच्यासाठी आहे. उकळी आलेली आहे. आता आपण याच्यात कॉर्नफ्लॉवरचं जे आपण पातळ असं पाणी करून ठेवलेलं आहे हे आपण त्याच्यात ॲड करणार आहोत. हे बघा, असं थोडं थोडं ॲड करून असं मिक्स करून घ्यायचं. गाठी तयार नाही झाल्या पाहिजे बिलकुल. तर थोडंसं मला हे पातळ वाटतंय, तर मी पुन्हा अजून हे राहिलेलं कॉर्नफ्लॉवरचं पाणी ॲड करते आणि उकळी काढून घ्यायची एक छान. हे बघा, आपली एकदम टेस्टी सुंदर छानपैकी चटणी तयार झालेली आहे मंचुरियनची. गॅस बंद करून द्यायचा. आपल्या एकीकडे तेल पण गरम झालेलं आहे. आता असे गोल गोल आकाराचे गोळे बनवून आपण हे मंचुरियन फ्राय करून घेऊया. तुम्ही डायरेक्ट पण टाकू शकता, तुम्हाला हवी तशी. अशा प्रकारे गोल गोल आकारात टाकून घ्यायचे व फ्राय करून घेऊया छान क्रिस्पी. गॅस मिडियमच ठेवायचा. हे बघा, अशा प्रकारे तळून घ्यायचे. आता हे तळून झालेले आहे, छान काढून घेऊया.
व्हेज मंचूरियन तयार झालेले आहे. किती छान क्रिस्पी झालेले आहे आणि मधून थोडे सॉफ्ट झालेले आहे. तर खूप टेस्टी लागतात. तुम्ही पण अशा प्रकारे बनवा, खूप हेल्दी आहेत. मार्केटमध्ये मैदा, कॉर्नफ्लॉवर खूप वापरला जातो, त्याच्यापेक्षा घरच्या घरी असे परफेक्ट हो मंचुरियन तुम्ही बनवू शकता, खाऊ शकता. तर नक्की ट्राय करा, मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कसे वाटले. हेल्दी खा, स्वस्त राहा, मस्त राहा. Thank you.